मी अजित अनंतराव पवार राज्याचा मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतोय की... होय, हे वाक्य नाही तर ही आहे एक भली मोठी महत्वाकांक्षा. जसं पवार साहेबांचं पंतप्रधान पदाचं स्वप्न स्वप्नच राहिलं, तसंच अजितदादांना मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीनं नेहमीच हुलकावणी दिली आहे. तब्बल 5 वेळा उपमुख्यमंत्री राहिलेल्या या पठ्ठ्याला सगळेच टरकून असतात. अर्थ आणि महसूल खात्यावरची त्यांची पकड उभ्या महाराष्ट्राला ठाऊक आहे. स्वतः अजितदादांनी तर आपल्या मनातल्या मुख्यमंत्री पदाच्या महत्वाकांक्षेला पब्लिकमध्ये कधीच मोकळी वाट करून दिली आहे. प्रत्येक वेळेस नवीन सरकार बनवताना अजितदादा समर्थक भावी मुख्यमंत्री म्हणून बॅनर लावतात, पण ते बॅनर तसेच धूळ खात पडतात. महायुती भाजपच्या आमदारांचा आकडा मजबूत असताना अजितदादा आणि त्यांच्या समर्थकांनी मुख्यमंत्री पदावर केव्हाच पाणी सोडले. पण अजूनही मी अजित अनंतराव पवार मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतो की ही घोषणा येणाऱ्या काही दिवसात आपल्या कानावर पडण्याची शक्यता किती आहे? मुळात अजित पवार मुख्यमंत्री पदासाठी इतके फॅसिनेटिंग का आहेत आणि खरंच सत्तेतील ती सर्वात मोठी खुर्ची अजितदादा डिझर्व करतात का? त्याचीच ही कहाणी. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहतायत hello maharashtra. महाराष्ट्रात सर्वाधिक वेळा आणि सर्वाधिक काळ उपमुख्यमंत्रीपदी राहिलेला नेता म्हणजे अजित पवार होय. जणू उपमुख्यमंत्री पदाची खुर्ची त्यांच्यासाठीच बनली की काय असा त्यांचा या पदावरचा अनुभव. 2022 साली एकनाथ शिंदेंनी यशस्वीपणे पक्ष फोडून सत्तेत भागीदारी घेतल्यानंतर 2023 साली अजित पवार यांनीही तोच कित्ता गिरवला. आपल्या काकांना म्हणजेच शरद पवारांना चॅलेंज करत त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे बहुसंख्य आमदार घेऊन सत्तेत जाणं पसंत केलं. अजित पवार पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री झाले खरे, पण मुख्यमंत्री पदावर येण्याबाबतची त्यांची महत्वाकांक्षा लपून राहिलेली नाहीये. पक्षफुटीनंतर अजितदादांची ओरड एकच होती, माझी इच्छा असताना आमदारांचा आकडाही जास्त असताना मला मुख्यमंत्री होऊ दिलं नाही, नाहीतर 2024ला मी मुख्यमंत्री असतो. अर्थात त्यांचा रोख होता तो थेट दस्तूर खुद्द शरद पवार यांच्याकडे. पण खरंच अजित पवार याआधीच मुख्यमंत्री झाले असते का? ते पाहण्याआधी आपल्याला थोडा इतिहास डोकावा लागेल. अजित पवारांनी सहकार क्षेत्राच्या माध्यमातून राजकारणात एंट्री घेतली. 1999 मध्ये ते पहिल्यांदा कॅबिनेट मिनिस्टर झाले, तेव्हा त्यांना पाटबंधारे आणि फलोत्पादन ही खाती मिळाली. त्यानंतर 2004 मध्ये अजितदादांची पहिली नाराजी समोर आली. या निवडणुकीत राष्ट्रवादीला 71 आणि काँग्रेसला 69 जागा मिळाल्या. तरीही शरद पवारांनी काँग्रेसची बोलणी करून त्यांना मुख्यमंत्री पद दिलं. विलासराव देशमुख मुख्यमंत्री झाले. त्यांच्या बदल्यात पवारांनी 2 कॅबिनेट पद आणि अतिरिक्त राज्यमंत्री पद राष्ट्रवादीकडे घेतलं. त्यावेळी अजितदादांना जलसंपदा, पाणी पुरवठा आणि स्वच्छता या खात्यांवर समाधान मानावं लागलं होतं. तेव्हा अजितदादा म्हणाले होते की 2004 मध्ये मुख्यमंत्री पद सोडणं ही राष्ट्रवादीची सगळ्यात मोठी चूक होती. अजित पवार यांची महत्वाकांक्षा पुन्हा 2008 साली समोर आली. त्यावेळी उपमुख्यमंत्रीपदी अजितदादांना वगळून छगन भुजबळ यांची वर्णी लावली. त्यानंतर 2010 मध्ये आदर्श घोटाळा समोर आला आणि भुजबळांना उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला. त्यानंतर अजितदादा उपमुख्यमंत्रीपदी आले. मात्र या पदासाठी शरद पवारांची पहिली पसंती अजित पवार नसून दुसराच नेता असल्याचं स्पष्ट झाल्यानं ही सहल अजितदादांच्या मनात कायम राहिली असेल. पुढे 2012 मध्ये अजित पवारांवर सिंचन घोटाळ्याचे मोठे आरोप झाले, त्यावेळी त्यांना राजीनामा द्यावा लागला होता. पण काही महिन्यांनी पुन्हा एकदा त्यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथही घेतली. 2019 मध्ये निवडणुकांनंतर अजितदादांची नाराजी आणि महत्वाकांक्षा जाहीररित्या समोर आली ती पहाटेच्या शपथविधीनं. अजित पवार यांनी फडणवीसांची साथ देऊन भल्या पहाटे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि महाराष्ट्रात सगळ्यात मोठा राजकीय भूकंप झाला होता. त्यानंतर शरद पवारांच्या मुत्सद्देगिरीनं अजितदादा परतले आणि महाविकास आघाडी सरकार अस्तित्वात आलं. या सरकारमध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले आणि अजितदादा पुन्हा उपमुख्यमंत्री पदी आले. त्यावेळीही मुख्यमंत्री पदानं त्यांना हुलकावणी दिली. त्यामुळे मुख्यमंत्री पदाची ईर्ष्या मनात बाळगून असणाऱ्या मात्र उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणाऱ्या अजितदादांच्या नशिबात यंदाही मुख्यमंत्री पद फारसं दिसत नाहीये. मुळात अजितदादा मुख्यमंत्री पदासाठी कॅपेबल आहेत का असा प्रश्नच आता उरत नाहीये. कारण सरकारमध्ये वेगवेगळ्या खात्यांवर काम करण्यासोबतच उपमुख्यमंत्री पदाचा अनुभवही त्यांच्या पाठीशी आहे. विरोधी पक्षनेते पदावर असताना सत्ताधाऱ्यांना घाम फोडणारे दादा आपल्याला माहीत आहेत. त्यामुळे प्रश्न योग्य किंवा अयोग्यतेचा नाहीये, प्रश्न आहे तो पोषक राजकीय परिस्थितीचा. राष्ट्रवादीची ताकद विभागली गेली आहे. अनेक छोटे मोठे प्रादेशिक पक्ष फुटले, उरली फक्त भाजपा आणि काँग्रेस. त्यातही महाराष्ट्र काँग्रेसची परिस्थिती डबघाईला आलेली. त्यामुळे भाजप सोडून सर्वच पक्षांची ताकद क्षीण झाल्यामुळे मुख्यमंत्री पदासाठी लागणारा फोर्स अजितदादा पुढच्या काळात तरी आणतील का, हा मोठा प्रश्न आहे. त्यामुळे जादूची कांडी फिरावी आणि अजितदादा मुख्यमंत्री व्हावेत अशाच कल्पना शक्तीवर येणाऱ्या काळात दादा समर्थकांना दिवस पुढे रेटावे लागणार आहेत, एवढं मात्र नक्की. बाकी मी अजित अनंतराव पवार ही मुख्यमंत्री पदाची शपथ घेताना अजितदादा केव्हा दिसतील, तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन राजकीय व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.